स्टार प्रवाह ही वाहिनी TRPच्या यादीत नेहमीच नंबर 1 असते. मात्र आता दिवसेंदिवस या वाहिनीच्या TRPमध्ये घसरण होऊ लागली आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात काही मालिकेंच्या TRPमध्ये घसरण झाली आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची TRP आता दिवसेंदिवस कमी होऊ लागली आहे. त्यामुळेच या मालिकेची वेळ पुन्हा एकदा बदलण्यात आली आहे. तर काजळ माया या नव्या मालिकेला 10:30चा प्राईम टाईम देऊन सुद्धा या मालिकेचा TRP दिवसेंदिवस खूपच कमी होत चालला आहे. आता या सर्वांचा TRP report समोर आला आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा या आठवड्याचा सविस्तर TRP report. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया यावेळी कोणत्या मालिकेच्या TRPमध्ये वाढ झाली आहे तर कोणत्या मालिकेच्या TRPमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे, तर कोणत्या मालिकेने टॉप 5मध्ये आपलं स्थान पक्कं केलं आहे. पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 10 मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर TRP report. तर नंबर 10वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेने मिळवला आहे 2.0चा सर्वात कमी TRP. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRPमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल पाहायला मिळाला नाहीये. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा घसरता TRP पाहून मालिकेची वेळ पुन्हा एकदा बदलण्यात आली आहे. तर नंबर 9 वरती आहे काजळ माया ही नवी मालिका 2.3च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRPमध्ये तब्बल 0.3ने मोठी घसरण झाली आहे. म्हणूनच या मालिकेची वेळ आता बदलण्यात आली आहे. तर नंबर 8 वरती आहे साधी माणसं ही मालिका 2.9च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने वाढ झाली आहे. तर नंबर 7 वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका 3.4च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात 0.1ने वाढ झाली आहे. सध्या मालिकेत राया आणि मंजरीच्या प्रेमाचा सिक्वेन्स पाहायला मिळत आहे. त्यामुळेच या मालिकेच्या TRPमध्ये आता वाढ होताना दिसत आहे. तर नंबर 6 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका 3.8च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने वाढ झाली तरी मालिकेने टॉप 5 मधलं स्थान गमावलं आहे. सध्या मालिकेत कला आणि अद्वैतच्या पुन्हा एकदा लग्नाचा सिक्वेन्स पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दिवसात या मालिकेची TRP वाढून ही पुन्हा एकदा टॉप 5मध्ये आपली जागा निर्माण करणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.
तर नंबर 5 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 4.0च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या रेटिंगमध्ये 0.1ने घसरण झाली आहे. मात्र मालिकेने टॉप 5मध्ये आपलं स्थान मिळवलं आहे. तर नंबर 4 वरती आहे नशीबवान ही नवी मालिका. या मालिकेने मिळवला आहे 4.2चा TRP. मागील आठवड्याच्या तुलनेत मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने वाढ झाली आहे. तर नंबर 3 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका 4.4च्या रेटिंगसह. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या TRPमध्ये देखील दिवसेंदिवस घसरण होत आहे. प्रेक्षकांना 12 वर्षांपूर्वीचा ऋषी आणि जानकीचा सिक्वेन्स काही आवडला नाहीये. प्रेक्षकांना या मालिकेमध्ये आता इंटरेस्ट राहिलेला नाहीये. त्यामुळे मालिकेचं आता दुसऱ्या नंबरचं स्थान गेलं आहे. तर मालिका तिसऱ्या नंबरवरती येऊन पोहोचली आहे. तर नंबर 2 वरती आहे तुही रे माझा मितवा ही मालिका 5.0च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या रेटिंगमध्ये कोणताही बदल पाहायला मिळाला नाहीये. मागील आठवड्यात देखील ही मालिका 5.0च्या रेटिंगवरती होती. याही आठवड्यात मालिका 5.0च्याच रेटिंगवरती आहे. मात्र मालिकेने तिचं 2 नंबरचं स्थान कायम राखलं आहे. आता येणाऱ्या दिवसात या मालिकेची TRP वाढते की कमी होते हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. तर नेहमीप्रमाणेच स्टार प्रवाह वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे ठरलं तर मग. ठरलं तर मग मालिकेच्या TRPमध्ये आता दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या रेटिंगमध्ये 0.1ने वाढ पाहायला मिळाली आहे. ठरलं तर मग या मालिकेने मिळवला आहे 5.7चा TRP. मालिकेतील सायलीच्या आईबाबांचा सध्या सिक्वेन्स सुरू आहे, त्यामुळे मालिकेच्या TRPमध्ये वाढ होताना दिसत आहे. तसेच मालिकेमध्ये नवनवीन ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळत आहेत. तर हा होता week: 45चा म्हणजेच 8 November ते 14 November या आठवड्यातील स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा TRP report. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. काजळ माया या नव्या मालिकेमुळे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या TRPवर परिणाम होऊन मालिकेवर आता बंद होण्याची वेळ आली होती. त्यामुळे कोण होतीस तू काय झालीस तू आणि काजळ माया या नव्या मालिकेचा पुन्हा एकदा वेळ बदलण्यात आला आहे. 17 नोव्हेंबरपासून कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री 10:30 वाजता तर काजळ माया ही नवी मालिका रात्री 11 वाजता प्रदर्शित होत आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यात आता या मालिकेंच्या बदलत्या वेळेचा TRP नक्की काय असेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा TRP report जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये झी मराठी TRP report अशी कमेंट करा आणि आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.